तर मी पाडव्याच्या दिवशी तुम्हाला नक्कीच साडी घालून दाखवन आणि साडीवरतीच तुमची माझी पाडव्याच्या शुभेच्छा देताना कदाचित भेट होईल. तर चला, व्हिडिओला स्टार्ट करूया. मी म्हणजे माझी काय झालं माहिती आहे का तुम्हाला, आज व्हिडिओ मी ह्या संदर्भात बनवत आहे की म्हणजे आपण कसं म्हणतो की सिटीमधल्या लोकांना, खरंच सिटीमधल्या लोकांना पैसे देऊन चांगलं खायला भेटत नाही. त्याचं रिझन काय आहे माहिती आहे का? काल मी स्वतः फसले आणि मला काल त्यानं स्वतः फसवलं किराणावाल्यानी. म्हणजे काय झालं माहिती आहे का, मी भाज्या बाहेर म्हणजे सॉरी, किराणा वगैरे मी डीमार्टमधूनच आणत असते. पण ॲक्च्युली काय झालं, डीमार्टला पण ज्वारी व्यवस्थित नव्हती आणि मला ज्वारीची भाकरीची सवय आहे आणि जी मी वर्षाचं धान्य भरत असते ना ते संपलेलं आहे. मग आता आणेपर्यंत काहीतरी पाहिजे म्हणून मी किराणा दुकानामध्ये गेले आणि तिथं 3-4 प्रकारच्या ज्वारी होत्या. पण तुम्हाला सांगते, एकही ज्वारी पांढरी ज्वारी नाही आहे. अशी पिवळसर ज्वारी, अशी काळसर ज्वारी. मी त्याला आणि त्याला नावं दिल्यात, गावरान ज्वारी, ही ज्वारी, ती ज्वारी. बरं का, गावरान ज्वारी म्हणजे काय असते एक्झॅक्टली? ज्वारी ज्वारीच असते, गावरान आणि हे असं काही नसतं. तर काळसर ज्वारी म्हणजे त्याला हायब्रेड म्हणतात आणि हायब्रेडला ज्वारी म्हणून विकतात ते लोक. हां, आणि ते पण 60 रुपये 55 रुपये किलो. मी काल 60 रुपये किलोने आणली फ्रेंड्स. ती अशी मला पिवळसर दिसती आणि मी त्याला विचारलं पण, म्हटलं यार हे पिवळीसर दिसते, तर तो म्हणतो कसं मला गावरान ज्वारी हे मॅडम आणि अशीच ज्वारी. ॲक्च्युली फ्रेंड्स मी आणली, बरं झालं म्हटलं मी 5 किलो घ्यायचे तर मला ती ज्वारी नाही आवडली किंवा मला ती नाही व्यवस्थित वाटली म्हणून मी ना 3च किलो ज्वारी घेतली. 3 किलो ज्वारी घेतली आणि मी माझ्या मुलाला बोलेपर्यंत त्यानं वजन पण केलं आणि तरी पण मला ती ज्वारी कमी वाटत होती. मी तिथं पण मुलाला म्हटलं की मला ज्वारी कमी वाटते, तर तो म्हणे तुझं तर असंच डाऊट असतो. बरं ठीक आहे म्हटलं. मग मी नंतर घरी आल्याच्या नंतर दळण केलं आणि परत मी चक्कीला घेऊन गेले. माझ्याकडे घरात चक्की आहे पण त्याच्यावरती ज्वारीचं दळण व्यवस्थित येत नाही, कारण ज्वारीची भाकरीच बनू शकत नाही, तुटतात त्या भाकरी आणि असं रव्यासारखं पीठ येतं त्याचं. म्हणून मी घरी फक्त चणा डाळ आणि गव्हाचं वगैरे घरी दळते चक्कीवरती आणि बाहेरच्या चक्कीवरून मी फक्त ज्वारीचं आणते की जेणेकरून मला ते ज्वारीचं पीठ जास्त दिवस राहतं ना, तर मग मला ते खराब व्हायला नको आणि भाकरी व्यवस्थित येतात सॉफ्ट चांगल्या. तर मी चक्कीला गेले आणि चक्कीला गेल्याच्या नंतर तिथं काका जे दळून देतात त्यांना नाही का, त्यांनी असं ज्वारीमध्ये हात घातला आणि ते म्हणे की ज्वारी कशी लागते तू बघितलं का? म्हटलं कशी म्हणजे, तर ते म्हणे की ओलसर आहे असं वाटतं. आणि मग मी त्यांना म्हटलं अहो ते तर सोडा म्हटलं, पण ह्यांनी मला 60 रुपये किलोनी दिली म्हटलं, पण बघा ना ती पिवळसरच दिसते म्हटलं. आणि तर तो म्हणे ही ज्वारी नाहीच आहे बरं का.
आता त्या काकांना पण एवढे दळणं येतात, त्यांना माहिती असणारच ना. तर ते म्हणे ही ज्वारी नाहीच आहे. म्हटलं मला पण तसंच वाटलं, म्हणून म्हटलं मी 5 किलो न घेता 3च किलो घेतली. आणि म्हटलं मी त्याला म्हणले पण की ही ज्वारी ज्वारी नाही आहे, तुम्ही जे पिवळी असते, एक पिवळी नावाची एक ज्वारीसारखीच असते पण पिवळी असते, तर त्याला पिवळीच म्हणतात. तर म्हटलं ही आहे नाही का, ही पिवळी आहे. तरी पण म्हटलं तो नाही ज्वारीच आहे म्हटलं. आणि 60 रुपये किलोनी त्यानं मला ती विकली. मग ते पण झालं, पण मग ते मला म्हटले 3 किलो आहे, म्हटलं हो. मग मी त्यांना म्हटलं मला पण डाऊट आलाय, तर काका तुम्ही वजन करा. वजन केलं, 2.5 किलो ज्वारी निघाली ती. माझा मुलगा तिथंच होता, त्याला म्हटलं बघ बघ म्हटलं स्वतःच्या डोळ्याने. मग ते काका पण म्हटले अरे असं नसते, माणसं जे लोक आता ह्या बायका घरात दळण वगैरे करतात त्यांना माहिती असतं 3 किलोचा वेट किती असतो किंवा काय. आणि तर म्हणे मला असं वाटलं की अशीच म्हणती मम्मी, असं कसं म्हणेल म्हटलं. मग त्या काकांनी त्याच्यासमोर क्लिअर केल्याच्या नंतर त्यानं हे केलं. म्हणजे की विचार करा, 60 रुपये किलोनी ज्याला कोणी 20 रुपये किलोनी सुद्धा खात नाही, ती त्यानं ज्वारी म्हणून मला विकलं आणि मला फसवलं. की जी जेणेकरून ज्वारी म्हणजे काय असते ना, हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण आमच्याकडे ज्वारीच जास्ती पिकली जाते. आणि शेती आहे, शेतामध्ये ज्वारी गहू सगळं होतं, पण आम्हाला त्याचा म्हणजे आता तर मी बऱ्याच वर्षापासून वेगळी आहे, त्याच्यामुळं मी आता त्यांच्याकडनं काहीच हे करत नाही. परंतु जेव्हा आम्ही एकत्र बी होतो, ही गाडी घेऊन गावाकडे जायचे माझ्या घरातले लोक, माझा नवरा वगैरे महिन्या दोन महिन्यातून गाडी घेऊन तो तिकडे जाऊन म्हणजे शेतीचं वगैरे सगळं बघून येतो. परंतु तो तिथून धान्य घेऊन येत नाही, इथं धान्य विकत घेऊन खातात. आणि मी त्यांना त्यावेळेला पण म्हणायचे ना, इथं व्यवस्थित भेटत नाही धान्य आपल्याला हवं तसं, पैसे देऊन हवं तसं भेटत नाही. आपण तुम्ही येताना तिथून चला, जेव्हा बी जाचाल तेव्हा 50 किलो तरी कमीत कमी गाडीत तुम्ही टाकून आणू शकता ना. आणि 2 वेळा आणलं तर भरपूर झालं, परंतु नाही, कमीत कमी मी म्हणायचे की ठीक आहे, गहू आपण इथं भेटतो बाबा व्यवस्थित गहू, मग आपण गहू घेऊया, पण ज्वारी फक्त 100 किलोच लागते ज्वारी. तर 100 किलोचे 50 किलोचे 2-2 कट्टे जरी आणले भरून घरच्या शेतातले ज्वारीचे तर होत नाही का? पण ती तेवढं करायचंच नाही, हिथं विकत घेऊन खातात ते. <clears throat> आणि मी म्हणजे आता मला ती ज्वारी म्हणजे कशी असते आणि ज्वारी किती प्रकारची असते, कुठली ज्वारी पांढरी शुपट मोठी मोठी ज्वारी नुसती मोत्यासारखी दिसते आणि त्याच्या भाकरी एवढ्या सुंदर येतात, अशी ज्वारी असते. आणि ह्या इथं मूर्ख लोक सिटीमधल्या लोकांना अक्षरशः म्हणजे नाही का बावळट लोक आहेत असं समजतात आणि मूर्खात काढतात आणि त्यांच्याकडून भला मोठा पैसा घेऊन सुद्धा त्यांना खायला चुकीचं देतात, चुकीचं विकलं जातं, चुकीचं सेल केलं जातं, चुकीचं लोकांना म्हणजे पैसे देऊन पैसे मोजून सुद्धा लोकांना प्युअर आणि व्यवस्थित खायला भेटत नाही सिटीमधल्या लोकांना, आणि खरंच भेटत नाही. मी काल तर म्हणते ना तुम्हाला की माझं इतकं डोकं खराब झालं होतं त्या व्यक्तीवरती, असं वाटत होतं परत जाऊन त्याला नाही का व्हिडिओ बनवावं त्याचा की तुम्ही ही पिवळी आहे आणि तुम्ही हिला ज्वारी म्हणून विकता आणि ते पण 60 रुपये किलोनी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की लोकांना कसं लुटता तुम्ही, कसं वेड्यात काढता. आणि म्हणूनच इथल्या लोकांना ना म्हणजे नाही का खरंच गावरान म्हणजे काय, शेतामध्ये कसं कुठलं पीक असतं किंवा कुठली क्वालिटी असते ही इथल्या लोकांना समजत नाही ना. त्याचं एकमेव कारण आहे की हे लोक काही म्हणून विकतात आणि ह्या लोकांना तेच आहे असं वाटतं, कारण विश्वास. तर हे म्हणजे खूप चुकीचं आहे. मला सांगायचं म्हणजे कसं की मी म्हणते ना की मला गावाकडचं वातावरण का आवडतं, तर हेच की गावाकडे जे बी काही खायला भेटेल ना, कमीत कमी भले ते पहिल्यासारखं नका नसणार, रासायनिक पद्धतीनं बनवलेलं तयार केलेलं असतील धान्य, परंतु खरेच ओरिजिनल तरी असतं ते. हां, इथं काय आहे, ज्वारीचा भाव 60 रुपये किलो आहे आणि ती पण पिवळी, पांढरी शुपट मोठी मोठी ज्वारी नाहीये. आणि ही ज्वारी आमच्या साईडला 38 रुपये किलोनी चालू आहे. किती? पांढरी शुपट मोठी मोठी ज्वारी 38 रुपये किलोनी चालू आहे आणि त्याला गोटा ज्वारी म्हणतात. त्याचे असे मोठे मोठे कणसं असतात, गोल राऊंडवाले मोठे मोठे कणसं असतात, त्याला गोटा ज्वारी म्हणतात. आणि ती ज्वारी एकदम पांढरी शुपट आणि मस्त अशी मोत्यासारखी दिसते. आणि इतकं आश्चर्य वाटलं, मी ते चक्कीवाल्या काकांना परत म्हटलं तर ते मला म्हणे की ओ तुम्ही तरी खरं बोललात म्हणे, काही काही लोक तर असे सांगतात की नाही आमच्या शेतातली ज्वारी आहे, असं आहे तसं आहे. त्यांना विचारलं ना ही अशी कशी आहे, तुम्ही काय आणले ज्वारी म्हणून असं तसं, तर ते लोक चक्क असं खोटं बोलतात. म्हटलं काय त्याच्यात खोटं बोलायचंय, मी सांगते म्हटलं आम्हाला तर शेती आहे पण आम्ही शेतातलं काहीच आणत नाही, आम्ही विकत आणून खातो. आणि ती पण म्हटलं मी चांगल्याच क्वालिटीचं आणून आणि मला जेवढं माहिती आहे ना आणि मी जेवढं ओळखते तेच धान्य मी आणून खात असते. मी असं समोरच्यांनी पटवून दिले आणि हे हेच आहे तू घेऊन जा म्हटलं तर कधी करत नाही. परंतु काल मला पांढरी शुपट कुठलीच ज्वारी दिसली नाही, काळसर काळसर अशीच सगळी ज्वारी दिसत होती. जसं की बघा पावसामध्ये भिजल्यानंतर ज्वारी असते असाच प्रकार दिसत होता. पण म्हणून मग मी काय केलं की म्हटलं ही थोडीशी मोठी वाटते आणि जास्ती रेट आहे तर मग ही घेऊया. पण मी जेव्हा ती उचलून घेऊन हातात बघितली ना ती मला पिवळसर दिसली. मी तरी पण त्याला क्लिअर केलं तरी पण तो मला तसाच म्हणतो की गावरान ज्वारी आहे. आणि जसं की मी त्याला असं वाटलं की मी शेतकऱ्याची नाही आहे किंवा मी मला ह्याच्यातलं काही समजत नाही, मला ह्याच्यातलं माहिती नाही, एवढं सगळं माहिती असून सुद्धा त्यानं मला मूर्खात काढलं.
बरोबर की नाही? म्हणजे जर मी ती घेतली नसती तर मी मूर्खात निघाली नसते, पण मी 60 रुपये किलोनी ती पिवळी म्हणून ज्वारी घेतली आणि मूर्खात निघाली. आणि शिवाय परत त्याच्यात अर्धा किलो त्यानं मापसुद्धा मारलं. तर असा म्हणजे खरंच सिटीमधल्या लोकांचं जीवन खूप वेगळं आहे. आणि मी मार्केटला जाऊन, धान्य मार्केटला जाऊन मी धान्य आणते फक्त ह्या गोष्टीसाठी की मला ज्वारी ही चांगली पद्धतीची पाहिजे असते आणि क्वालिटीची पाहिजे असते आणि मला हवे तशी, म्हणजे नाही का आपण एवढ्या रेटनी घेतो तर मग आपल्याला क्वालिटी पण तशीच पाहिजे असते, बरोबर की नाही? तर मग आपण एवढे पैसे देऊन का बरं हलकी वस्तू खायची? आणि ती पण असू द्या, पण ती ज्वारी नाहीच आहे. ज्वारीतलाच एक वेगळा प्रकार असतो, हायब्रेड असतं, पिवळी असते आणि प्लस ज्वारी असते. आणि आम्ही ज्वारीच खातो. फर्स्ट टाइम कदाचित मी आता ती पिवळी खाणार आहे. बाजरीसुद्धा मी खात नाही, कारण बाजरीमध्ये हीट जास्ती असते आणि आता उन्हाळा आहे, तर मी शक्यतो थंडीमध्ये 1 ते 2 वेळा फक्त 1-1 किलो बाजरी आणून खाते. मी बाजरी मला सूट होत नाही, इचिंग सुटते, गरमीचा त्रास होतो, म्हणून मग मी ती खात नाही. परंतु हा जे प्रकार आहे ना, मला खूप आश्चर्य वाटणारा आणि खूप म्हणजे लुटणारा वाटला. हा जो प्रकार आहे खूप लुटणारा आहे आणि लुटतात, लुटतात, खूप जास्ती प्रमाणात लुटतात. आणि मला म्हणजे राग पण येतो आणि ना ज्या लोक खातात ना ते त्यांची क्यू पण येते की यार म्हणजे एवढे पैसे देऊन ह्या लोकांना चांगलं खायला भेटत नाहीये, बरोबर की नाही? तर चला, म्हणजे नाही का, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.